अभय धुमाळ राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. MAHARASHTRA खाजगी विद्यापीठे सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस विधान परिषदेत संमत. तेलंगणा सीमा भागातली वादग्रस्त चौदा गावं लवकरच चंद्रपूर जिल्ह्यात समाविष्ट होणार. केसरीचे विश्वस्त संपादक आणि टिळक MAHARASHTRA विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर दीपक टिळक यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. आणि भारतीय महिला हॉकीपटू दीपिकाला आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाच्या प्रो लीग स्पर्धेमध्ये वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचा पॉलिस मॅजिक स्किल्स पुरस्कार जाहीर. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेच्या अंमलबजावणीला केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. पुढची सहा वर्ष देशातल्या शंभर आकांक्षित जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवली जाईल. कृषी उत्पादकता वाढवणं, पीक बदल आणि शाश्वत शेती पद्धतीचा प्रसार तसंच पंचायत आणि विकासखंड स्तरावर सिंचन सुविधांमध्ये वाढ, अल्प आणि दीर्घकालीन पतपुरवठा इत्यादी उद्दिष्ट या योजनेत निर्धारित केली आहेत. अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्या यशस्वी अंतराळ प्रवासाबद्दल त्यांचं अभिनंदन करणारा प्रस्ताव केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजूर केला. भारताचं स्वतःचं अंतराळ स्थानक तयार करण्याच्या उद्दिष्टाकडे या मोहिमेमुळे पुढचं पाऊल पडलं असल्याचं वैष्णव यांनी सांगितलं. सूक्ष्म गुरुत्वाकर्षणासंबंधी स्नायूंचं पुनरुज्जीवन, सूक्ष्मजीवांची वाढ, पिकांची शक्यता अशा विविध विषयातले प्रयोग शुक्ला यांनी अंतराळ वास्तव्यात केले असून त्याचा भविष्यातला अंतराळ मोहिमांना फायदा होईल असं ते म्हणाले. राष्ट्रीय औष्णिक ऊर्जा महामंडळाला महामंडळाच्या हरित ऊर्जा कंपनीत गुंतवणूक करण्याचे वाढीव अधिकार बहाल करण्याचा प्रस्ताव आज केंद्रीय मंत्रिमंडळाच्या अर्थविषयक व्यवहार समितीने मंजूर केला. त्यामुळे आता एन टी पी सीला नवीकरणीय ऊर्जा समी निर्मिती क्षमता दोन हजार बत्तीसपर्यंत साठ गिगावॅट इतकी वाढवण्याच्या दृष्टीनं वीस हजार कोटी रुपयांपर्यंत गुंतवणूक करता येईल. या निर्णयाकरता महारत्न आणि नवरत्न उद्योगांसाठीच्या मार्गदर्शक सूचनांमध्येही आवश्यक बदल करायला मंजुरी मिळाली आहे. संसदेच्या पावसाळी अधिवेशनापूर्वी रविवारी केंद्र सरकारनं सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज सुरळीत चालावं यासाठी सर्व पक्षांकडून सहकार्याचं आवाहन या बैठकीत सरकार करेल. पावसाळी अधिवेशन येत्या सोमवारी एकवीस जुलैपासून सुरू होणार असून ते येत्या एकवीस ऑगस्टपर्यंत चालेल. अधिवेशनादरम्यान अनेक महत्त्वाची विधेयकं चर्चेनंतर मंजूर होण्याची शक्यता आहे.
MAHARASHTRA खाजगी विद्यापीठे स्थापना विनियम सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस आज विधानपरिषदेत मंजूर झालं. शेजारी राज्यांच्या तुलनेत MAHARASHTRAत वीज दर कमी असून शेतकऱ्यांना सौर वीज घेण्याची सक्ती नाही. मात्र त्यांच्या सौर ऊर्जेशी संबंधित अडचणी समजून घेऊन त्यावर प्राधान्यानं उपाय शोधले जात आहेत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानपरिषदेत सांगितलं. विधानपरिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा कार्यकाळ पुढच्या महिन्यात संपणार असल्यानं सभागृहानं आज त्यांना निरोप दिला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासह विविध पक्षांच्या नेत्यांनी त्यांच्या भाषणात दानवे यांच्या कामाचं कौतुक केलं. MUMBAIत उपनगरी रेल्वे गाडीतून प्रवास करताना गेल्या तीन वर्षात साडेसात हजारपेक्षा जास्त जणांचा जीव गेला असून सुमारे सात हजार तीनशे जण जखमी झाले असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज विधानसभेत दिली. सरकारी कार्यालयांप्रमाणेच खाजगी आस्थापनांच्या वेळेत बदल करून लोकलवरचा भार कमी कसा करता येईल याचा अभ्यास करण्यासाठी टास्क फोर्स स्थापन करू, असं आश्वासन त्यांनी दिलं. खाजगी शिकवणी वर्गाशी संधान साधून महाविद्यालयं चालवण्याच्या प्रकाराला आळा घालण्यासाठी लवकरच कायदा करण्यात येईल, अशी माहिती शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी प्रश्नोत्तराच्या तासात दिली. शाळांच्या फी व्यतिरिक्त अन्य बाबी दाखवून त्याखाली वसूल करण्यात येणाऱ्या अतिरिक्त फीवर आळा घालण्यासाठी लवकरच नियमात दुरुस्ती करण्यात येणार असल्याचं भुसे यांनी सांगितलं. गेल्या अकरा वर्षात वार्षिक अन्नधान्य उत्पादन आठ पूर्णांक एक दशलक्ष टनांपर्यंत तसंच फळं, भाज्या आणि दुधाचं वार्षिक उत्पादन अनुक्रमे सात पूर्णांक पाच दशलक्ष टन आणि दहा पूर्णांक दोन दशलक्ष टनांपर्यंत वाढलं आहे, असं कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी म्हटलं आहे. नवी दिल्ली इथं सत्त्याण्णवव्या I C A R स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAIची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन एअर या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MAHARASHTRA तेलंगणा सीमावादात अडकलेली जिवती तालुक्यातील चौदा मराठी गावं लवकरच MAHARASHTRAत समाविष्ट होणार आहेत. ही चौदा गावं चंद्रपूर जिल्ह्यात येणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत स्पष्ट निर्देश दिले आहेत. यावर अंतिम निर्णय लवकरच घेतला जाईल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज दिली. विधानभवनातल्या दालनात झालेल्या बैठकीत ते बोलत होते.
MAHARASHTRA तील चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती तालुक्यातील चौदा गावे हे तेलंगणा आणि MAHARASHTRA बाउंड्रीवर आहे आणि ही चौदाही गावं MAHARASHTRA च्या जमाबंदी आयुक्ताच्या रेकॉर्डप्रमाणे MAHARASHTRA ची आहेत. त्यामुळं ही सर्व गावं MAHARASHTRA मध्ये त्यांचा महसुली रेकॉर्ड आणि यानंतर त्यांचा संपूर्ण जो काही व्यवहार आहे तो जरी त्या भागात आहे या भागात असला, त्या राज्यात काही शेती आहे, या राज्यात काही शेती आहे, त्यामुळं गावाचं जे गावठाण आहे ते MAHARASHTRA मध्येच राहील याबद्दलची कारवाई आम्ही चालू केलेली आहे आणि याबद्दलचा पुरावा रेकॉर्ड आमच्याकडे आहे आणि त्याची नोंद आता MAHARASHTRA शासनाने घेतली आहे.
लोकमान्य टिळकांचे पणतू, केसरीचे विश्वस्त संपादक आणि टिळक MAHARASHTRA विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर दीपक टिळक यांचं आज पहाटे पुण्यात निधन झालं. ते बहात्तर वर्षांचे होते. त्यांच्या पार्थिवावर आज वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. अनेक मान्यवरांनी यावेळी उपस्थित राहून त्यांना आदरांजली वाहिली. दीपक टिळक यांच्या निधनाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी दुःख व्यक्त केलं आहे. भारतीय महिला हॉकीपटू दीपिकाला आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाच्या प्रो लीग स्पर्धेमध्ये वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचा पॉलिग्रास मॅजिक स्किल पुरस्कार मिळाला आहे. जागतिक क्रमवारीत पहिल्या क्रमांकावर असणाऱ्या नेदरलँड्सविरुद्ध शानदार गोल करून तिनं हा पुरस्कार मिळवला. पुरुषांच्या गटात बेल्जियमच्या व्हिक्टर वेंगजेजला हा पुरस्कार मिळाला. तर या पुरस्कारांसाठी महिला गटात स्पेनच्या पॅट्रिशिया अल्वारेझलाही नामांकन मिळालं होतं. जपानच्या खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत आज भारतानं चांगली सुरुवात केली. टोकियो इथं सुरू असलेल्या या स्पर्धेत पुरुष दुहेरी गटात भारताच्या सात्विक साईराज रांकीरेड्डी आणि चिराग शेट्टी यांनी तर एकेरी गटात लक्ष्य सेन यांनी दमदार कामगिरी करत दुसऱ्या फेरीत प्रवेश मिळवला. सात्विक साईराज आणि चिराग या जोडीनं दक्षिण कोरियाच्या कांग मिन हुक आणि किम डॉंग यांचा पराभव करत शुभारंभाच्या सामन्यात जागतिक पातळीवरचं पंधरावं स्थान पटकावलं. लक्ष्य सेन याने देखील चीनच्या वांग झेंग जिंग याचा पराभव केला. मात्र दोन वेळा ऑलिम्पिक पदक मिळवलेल्या पी व्ही सिंधू हिला पराभवाला सामोरं जावं लागलं. वाढवण बंदराच्या उभारणीमुळे MAHARASHTRA आणि भारत सागरी महासत्ता होण्याच्या दिशेनं वाटचाल करत असून हा प्रकल्प केवळ बंदर नव्हे तर एक आर्थिक क्रांती घडवून आणणारा केंद्रबिंदू ठरेल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. राज्य शासनाच्या मत्स्य व्यवसाय, बंदरे विभाग आणि MAHARASHTRA सागरी मंडळाच्या वतीनं आयोजित सागरी शिखर परिषद दोन हजार पंचवीसचं उद्घाटन करताना ते बोलत होते. भविष्यात भारत हा जागतिक सप्लाय चेनमधला महत्त्वाचा भागीदार बनू शकतो, असं ते म्हणाले.
येत्या दोन दिवसात देशाच्या पूर्व, मध्य आणि दक्षिणेकडच्या काही भागात जोरदार ते अतिजोरदार पर्जन्यवृष्टी होईल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, पंजाब तसंच हरियाणा इथं येत्या बावीस तारखेपर्यंत मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. MAHARASHTRA खाजगी विद्यापीठे सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस विधान परिषदेत संमत. तेलंगण सीमा भागातली वादग्रस्त चौदा गावं लवकरच चंद्रपूर जिल्ह्यात समाविष्ट होणार. केसरीचे विश्वस्त संपादक आणि टिळक MAHARASHTRA विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर दीपक टिळक यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. आणि आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाच्या प्रो लीग स्पर्धेत भारताच्या दीपिकाला दोन हजार चोवीस पंचवीसचा पॉलिग्रास मॅजिक स्किल पुरस्कार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.